नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के K S Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, आणीबाणी काळात सर्व मूलभूत हक्क स्थगित करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. आणीबाणी काळात सर्व मूलभूत हक्क स्थगित करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. तर ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रपती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, बजरंग पुनिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बजरंग पुनिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कुस्तीपटू टूशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा अग्रेसर आहे? सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, बिहारचे मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, बिहारचे उपमुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बिहारचे उपमुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अमृत महोत्सव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, सुशीला देवी या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुशीला देवी या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ज्युडो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार बेचाळीसवी घटना दुरुस्ती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, संकेत सरगर हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संकेत सरगर हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन वेट लिफ्टिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, राज्य व त्यांचे मुख्यमंत्री खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. राज्य व त्यांचे मुख्यमंत्री खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन बिहार तेजस्वी यादव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, नीरज चोप्राने राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये कोणते पदक पटकावले? नीरज चोप्राने राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये कोणते पदक पटकावले? तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणते काम पोलीस पाटलांचे नाही? खालीलपैकी कोणते काम पोलीस पाटलांचे नाही? तर ऑप्शन क्रमांक चार गुन्हेगारांना योग्य शासन करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्यांनी पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण केला आहे? खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्यांनी पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण केला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक देवेंद्र फडणवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन संभाजीनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणत्या पदाबाबत राज्यघटनेत तरतूद नाही? खालीलपैकी कोणत्या पदाबाबत राज्यघटनेत तरतूद नाही? तर ऑप्शन क्रमांक चार उपमुख्यमंत्री हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, जगदीप धनखड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? जगदीप धनखड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, जगदीप धनखड यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल पद भूषवले आहे? जगदीप धनखड यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल पद भूषविले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पश्चिम बंगाल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक सोळा जानेवारी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस, ऑप्शन क्रमांक दोन सात ऑगस्ट भालाफेक दिवस, ऑप्शन क्रमांक तीन चौदा ऑगस्ट फाळणी भयस्मृती दिवस, तर ऑप्शन क्रमांक चार अकरा ऑक्टोबर राष्ट्रीय डॉल्फिन दिवस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, संकेत सरगरने किती किलो वजनी गटात भारतासाठी रौप्य पदक जिंकून दिले? संकेत सरगरने किती किलो वजनी गटात भारतासाठी रौप्य पदक जिंकून दिले? तर ऑप्शन क्रमांक दोन पंचावन्न किलो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदक मिळवले? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदक मिळवले? तर ऑप्शन क्रमांक चार बावीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक चार हरियाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, वर्षातील सर्वात मोठ्या दिवसाचा कालावधी किती? वर्षातील सर्वात मोठ्या दिवसाचा कालावधी किती? तर ऑप्शन क्रमांक एक तेरा तास तेरा मिनिटे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला भारतातील राज्य कोणते आहे? सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला भारतातील राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गुजरात राज्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्याचे वितरण प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्याचे वितरणाचे प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश मध्य कोकणात होत नाही? खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश मध्य कोकणात होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार उल्हास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, the post office हे पुस्तक कोणाचे आहे? The post office हे पुस्तक कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रवींद्रनाथ टागोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, हिंदी प्रजेचा मॅग्ना कार्टा असा गौरव न्यायमूर्ती रानडे यांनी कशाचा केला? हिंदी प्रजेचा मॅग्ना कार्टा असा गौरव न्यायमूर्ती रानडे यांनी कशाचा केला? तर ऑप्शन क्रमांक दोन राणीचा जाहीरनामा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, सह्याद्रीच्या पर्वतीय भागात कोणत्या प्रकारच्या वसाहती आढळतात? सह्याद्रीच्या पर्वतीय भागात कोणत्या प्रकारच्या वसाहती आढळतात? तर ऑप्शन क्रमांक एक विखुरलेल्या वसाहती आढळतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, डॅश या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. डॅश या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. तर ऑप्शन क्रमांक तीन कराड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, मिठाची नदी म्हणून खालीलपैकी कोणती नदी ओळखली जाते? मिठाची नदी म्हणून खालीलपैकी कोणती नदी ओळखली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन लुनी नदी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतातील सर्वात तरुण महापौर खालीलपैकी कोण ठरले आहे? भारतातील सर्वात तरुण महापौर खालीलपैकी कोण ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आर्य राजेंद्रन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतातील सर्वात तरुण एकवीस वर्षीय आर्य राजेंद्रन या खालीलपैकी कोणत्या महानगरपालिकेच्या महापौर ठरले आहेत? भारतातील सर्वात तरुण एकवीस वर्षीय आर्य राजेंद्रन या खालीलपैकी कोणत्या महानगरपालिकेच्या महापौर ठरले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तिरुवनंतपुरम केरळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारतात होमरूल चळवळ कोणी सुरू केली? भारतात होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार भारतात होमरूल चळवळ ॲनी बेझंट यांनी सुरू केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, इसवी सन अठराशे सत्तावन्न साली मंगल पांडे यांनी कुठे उठाव केला? इसवी सन अठराशे सत्तावन्न साली मंगल पांडे यांनी कुठे उठाव केला? तर ऑप्शन क्रमांक दोन मंगल पांडे यांनी बराकपूर या छावणीमध्ये उठाव केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, महाराष्ट्राच्या उत्तर दक्षिण विस्तारापेक्षा पूर्व पश्चिम विस्तार डॅश डॅश आहे. महाराष्ट्राच्या उत्तर दक्षिण विस्तारापेक्षा पूर्व पश्चिम विस्तार डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन विस्तार जास्त आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, अंजीर पीक जास्त प्रमाणात कुठे घेतले जाते? अंजीर पीक जास्त प्रमाणात कुठे घेतले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन राजेवाडी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, कोणत्या समितीच्या शिफारसीने नाबार्ड बँकची स्थापना झाली? कोणत्या समितीच्या शिफारसीने नाबार्ड बँकेची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन शिवरामन समिती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, रोहा, श्रीवर्धन व पोलादपूर हे तालुके कोणत्या जिल्ह्यात आहे? रोहा, श्रीवर्धन व पोलादपूर हे तालुके कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रायगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा भिडलेली नाही? जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा भिडलेली नाही? तर ऑप्शन क्रमांक चार हिंगोली जिल्ह्याला भिडलेली नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, कोळशाच्या साठ्यांकरिता ओळखले जाणारे नदीखोरे डॅश डॅश आहे. कोळशांच्या साठ्यांकरिता ओळखले जाणारे नदीखोरे डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन वैनगंगा आणि वर्धा खोरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलतो? हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलतो? तर ऑप्शन क्रमांक चार सर्वात महत्त्वाचा घटक वर्णमूत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? ओझोन वायूचा थर वातावरणात कोणत्या थरात आढळतो? तर ऑप्शन क्रमांक दोन स्थितांबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, जागतिक जैव इंधन दिन कधी साजरा केला जातो? जागतिक जैव इंधन दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन दहा ऑगस्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतात गंगा नदी डॉल्फिन दिन कधी साजरा केला जातो? भारतात गंगा नदी डॉल्फिन दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पाच ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन यवतमाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, खालीलपैकी नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? खालीलपैकी नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक पंडित जवाहरलाल नेहरू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, त्याला थंडी वाजते करता ओळखा. त्याला थंडी वाजते करता ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन थंडी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, वेणीफणी हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? वेणीफणी हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक द्वंद्व समास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, खालील शब्दातील धातू साधित विशेषण कोणते? खालील शब्दातील धातू साधित विशेषण कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार पडका किल्ला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील शब्दातील सर्वनामिक विशेषण कोणते? खालील शब्दातील सर्वनामिक विशेषण कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन तो कावळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील वाक्यातील काळ ओळखा. पुढील वाक्यातील काळ ओळखा. मनीषा नेहमी माझ्या घरी येते. तर ऑप्शन क्रमांक एक रीती वर्तमान काळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, साताऱ्याचा राजा प्रतापसिंहने आपला वकील म्हणून इंग्लंडला कोणाला पाठवले होते? साताऱ्याचा राजा प्रतापसिंहने आपला वकील म्हणून इंग्लंडला कोणास पाठवले होते? तर ऑप्शन क्रमांक एक रंगो बापूजी गुप्ते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, मुंबईचे अनाभिषक्त सम्राट असे कोणास म्हटले जात असे? मुंबईचे अनाभिषक्त सम्राट असे कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक जगन्नाथ शंकरशेठ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, गुरु शिखर हे डॅश डॅश पर्वतातील उंच शिखर आहे. गुरु शिखर हे डॅश डॅश पर्वतातील उंच शिखर आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन अरवली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मेघालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणते खिंड आहे? मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणते खिंड आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पालघर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राणीगंज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार सांगली व नाशिक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धत नाही? खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धत नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन आयात निर्यात पद्धती ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाली? भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, इचलकरंजी हे शहर डॅश डॅश या नदीच्या काठावर वसले आहे. इचलकरंजी हे शहर डॅश डॅश या नदीच्या काठावर वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक चार पंचगंगा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, डॅश डॅश ही नदी पुणे सातारा जिल्ह्याची सीमा निश्चित करते. डॅश डॅश ही नदी पुणे सातारा जिल्ह्याची सीमा निश्चित करते. तर ऑप्शन क्रमांक दोन नीरा नदी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, गुगल राष्ट्रीय उद्यान कोणत्या तालुक्यात आहे? गुगल राष्ट्रीय उद्यान कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक धारणी अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन सी राजगोपालचारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यात आहे? दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक एकेरी व एकात्म न्यायपालिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बायबलचा बंगाली अनुवाद केला? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बायबल बंगाली अनुवाद केला? तर ऑप्शन क्रमांक दोन विलियम वार्ड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, सत्यशोधक समाजाच्या कोणत्या चळवळी होत्या? सत्यशोधक समाजाच्या कोणत्या चळवळी होत्या? तर ऑप्शन क्रमांक एक वर्तनीय, ऑप्शन क्रमांक दोन वर्गीय, ऑप्शन क्रमांक तीन कृतिशील, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? तर ऑप्शन क्रमांक एक तहसीलदार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक तीन न्यायमूर्ती रानडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, केशर मराठवाडा व विदर्भ या भागात घेतली जाणारी कोणत्या फळाची जात आहे? केशर मराठवाडा व विदर्भ या भागात घेतली जाणारी कोणत्या फळाची जात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आंबा या फळाची जात आहे ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, गाविलगड टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? गाविलगड टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा रांगा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार कलकत्ता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली? पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन जाईबाई चौधरी ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, दारिद्र्यांची बहु आयामी संकल्पना खालीलपैकी कोणत्या समितीने परिचित केली? दारिद्र्यांची बहुआयामी संकल्पना खालीलपैकी कोण समितीने परिचित केली? तर ऑप्शन क्रमांक दोन तेंडुलकर समिती ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पारस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, हरिश्चंद्र गडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? हरिश्चंद्र गडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी जातीय निवाडा घोषित करणारे ब्रिटिश पंतप्रधान कोण? खालीलपैकी जातीय निवाडा घोषित करणारे ब्रिटिश पंतप्रधान कोण? तर ऑप्शन क्रमांक एक रॅमसे मॅकडोनाल्ड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्रातील खनिज तेल क्षेत्र मुंबई हायचे स्थान सांगा. महाराष्ट्रातील खनिज तेल क्षेत्र मुंबई हायचे स्थान सांगा. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबईच्या पश्चिमेला मुंबई हाय स्थान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्न वर सही नसणाऱ्या व्यक्तीची जोडी ओळखा. खालीलपैकी नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्न वर सही नसणाऱ्या व्यक्तीची जोडी सांगा. तर ऑप्शन क्रमांक एक यशवंतराव देशमुख व गोपाळराव खेडकर, ऑप्शन क्रमांक दोन यशवंतराव चव्हाण व भाऊसाहेब हिरे, ऑप्शन क्रमांक तीन देवसिंग चव्हाण व लक्ष्मणराव भाटकर, ऑप्शन तीन धनंजयराव गाडगीळ व दावी गोखले, तर ऑप्शन क्रमांक चार धनंजयराव गाडगीळ व दावी गोखले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, विटाळ विध्वंसक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? विटाळ विध्वंसक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन किशन फागोजी बनसोडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, चूक मेळा सुधारणा मंडळ हे वाचनालय कोणत्या व्यक्तीने सुरू केले? चुकमेळा सुधारणा मंडळ हे वाचनालय कोणत्या व्यक्तीने सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक चार कोजी बनसोडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, आर्थिक तेजीच्या काळात कोणते अंदाजपत्रक उपयुक्त ठरू शकते? आर्थिक तेजीच्या काळात कोणते अंदाजपत्रक उपयुक्त ठरू शकते? तर ऑप्शन क्रमांक दोन शिलकीचे अंदाजपत्रक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वारे या दोन्ही शाखा पासून पाऊस मिळतो? महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वारे त्यांच्या दोन्ही शाखा पासून पाऊस मिळतो? तर ऑप्शन क्रमांक चार विदर्भ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, टिटिकाका हे जगातील सर्वोच्च डॅश या देशामध्ये वसले आहे. टिटिकाका हे जगातील सर्वोच्च सरोवर डॅश या देशामध्ये वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पेरू आणि बोलिव्हिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, डॅश डॅश बँक राष्ट्रीयकरण दिवस म्हणून ओळखला जातो. डॅश डॅश बँक राष्ट्रीयकरण दिवस म्हणून ओळखला जातो. तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीस जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी पुष्कर सरोवर कोणत्या राज्यात आहे? खालीलपैकी पुष्कर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, भारतातील पहिला आधुनिक लोहपोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील डॅश डॅश येथे सुरू करण्यात आला. भारतातील पहिला आधुनिक लोहपोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील डॅश डॅश येथे सुरू करण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक एक कुल्टी येथे सुरू करण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन फिरोजशाह मेहता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक एक सतराशे एकसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, राष्ट्रीय बौद्ध चिन्हावर एकूण किती सिंह आहेत? राष्ट्रीय बौद्ध चिन्हावर एकूण किती सिंह आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन चार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, कोणता दिवस जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन वीस ऑक्टोबर सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, कोणता दिवस मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक दहा डिसेंबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दो चोवीस ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, कोणता दिवस जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार पंचवीस एप्रिल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, नुकतेच संयुक्त राष्ट्रात भारत स्थायी प्रतिनिधी कोण बनवले आहे? नुकतेच संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी कोण कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रुचिरा कंबोज हे आपले करेक्ट आन्सर होईल.